रविवार असल्यानं मी उशिरापर्यंत झोपून होतो. फोन वाजल्यावर मला जाग आली तेव्हा मला आई फासावर लटकलेली दिसली. माझा धाकटा भाऊ आणि वडिलांनी तिला फासावरून खाली उतरवलं आणि रुग्णवाहिकेच्या मदतीनं हॉस्पिटलला रवाना झाले. त्यावेळी आई श्वास घेत होती. त्या रुग्णवाहिकेतील ऑक्सिजन सिलेंडर पूर्णपणे काम करत नव्हता. तर दुसरीकडे ड्रायव्हरही रस्ता चुकला आणि मग आम्ही कसे तरी हॉस्पिटलमध्ये पोहोचलो तेव्हा दरवाजाच अडकून पडला. काही केल्या दरवाजा उघडत नव्हता. या सगळ्यात 20 मिनिटं गेली, त्यामुळे माझ्या आईचा तिथेच मृत्यू झाला, असं सुलेखा यांचा मुलगा गौरवनं सांगितलंय. भिलवाडाच्या प्रतापनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत हा सगळा प्रकार घडला. पीडित महिलेच्या कुटुंबियांनी बराच वेळ रुग्णवाहिकेचा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, मात्र दरवाजा लॉक असल्यामुळे उघडता येत नव्हता. शेवटी कुटुंबियांनी रुग्णवाहिकेची काच फोडून महिलेला बाहेर काढण्याचं ठरवलं, पण तोपर्यंत बराच उशीर झाला होता. जवाहरनगर येथील 46 वर्षीय सुलेखा नावाच्या महिलेनं गळफास लावून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. सुदैवानं कुटुंबियांनी ते पाहिलं आणि तिला हॉस्पिटलमध्ये नेलं. मात्र त्यानंतर अशी काही परिस्थिती निर्माण झाली की प्रयत्न करूनही सुलेखा यांना वाचवता आलं नाही. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल, जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.